आज आपण एका अशा गंभीर विषयावर प्रकाश टाकणार आहोत जो थेट शेतकरी आणि प्रशासनाच्या भूमिकेशी संबंधित आहे. अमरावती जिल्ह्यातील मौजे नांदगाव पेठ येथील रामगाव वाकडी गावात गोविंदा ग्रुप नावाच्या एका विकासकावर शेतकऱ्यांनी गंभीर आरोप केले आहेत. या आरोपानुसार सर्वे नंबर एकसष्ट मध्ये नाला बांधकाम अवैधपणे सुरू असून यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे.
अमरावती जिल्ह्यातील मौज नांदगाव पेठ अंतर्गत येणाऱ्या रामगाव वाळकी गावातील सर्वे नंबर एकसष्ट सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. येथील काही शेतकऱ्यांनी गोविंदा ग्रुप नामक विकासावर गंभीर आरोप केले आहेत. या आरोपानुसार गोविंदा ग्रुपने या जागेत अवैध पद्धतीने नाला बांधायला सुरुवात केली आहे, ज्यामुळे शेतीत पाणी साचून पिकांचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात पीडित शेतकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेऊन तात्काळ नाला बांधकाम थांबवण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणाची गंभीरता ओळखून यापूर्वीच तहसीलदार, सहाय्यक नगररचना अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांनी हे काम जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले होते. मात्र डॉक्टर गिरी यांनी तक्रार केली आहे की या आदेशांची पायमल्ली करत हे बांधकाम अजूनही सुरूच आहे, ज्यामुळे प्रशासकीय आदेशांनाही आव्हान दिले जात आहे. सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी गोविंदा ग्रुपचे संचालक विजय तलडा आणि सुभाष तलडा यांच्याशी त्यांच्या कार्यालयात संपर्क साधला आणि त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी या प्रकरणी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यास स्पष्टपणे नकार दिलाय. त्यांच्या या मौनामुळे या संपूर्ण प्रकरणात काहीतरी घोळ असल्याचा संशय अधिकच बळावला आहे. या घटनेतून महसूल विभागातील काही अधिकारी आणि बिल्डर लॉबी यांच्यातील संगनमताचा संशय निर्माण झाला आहे. शहराबाहेर लेआउट टाकून शेतजमिनीचे अवैधपणे भूखंड तयार करून कोट्यवधी रुपयांची कमाई केली जात असल्याचा आरोप होत आहे. नांदगाव पेठ आणि रहाटगाव परिसरातही अशा प्रकारे शेतीचे मोठे भूखंड तयार केले जात आहेत. सिटी न्यूजने स्वतः रामगाव वाळकी येथे या प्रकरणाची सखोल चौकशी केली असून सर्व संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली आहे. या तपासामध्ये उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नगररचना विभाग आणि भूमी अभिलेख विभागाच्या संगनमताने अनेक अवैध लेआउट तयार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता सर्वांचे लक्ष जिल्हा प्रशासनाकडे लागले आहे की ही भूमाफिया आणि अवैध काम करणाऱ्यांवर नेमकी काय कारवाई केली जाते. हा केवळ एक नाल्याचा बांधकामाचा मुद्दा नसून शेतजमिनींच्या अवैध खरेदी विक्रीचा आणि प्रशासकीय स्तरांवर सुरू असलेल्या भ्रष्टाचाराचा एक मोठा प्रश्न आहे.
तर ही होती रामगाव वाळकी येथील अवैध बांधकामासंदर्भातील सद्यस्थिती. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता प्रशासनाने तात्काळ आणि कठोर पावले उचलणे अत्यंत गरजेचे आहे.